चंद्रलेखे वर्धिष्णुर्विश्ववंदित शाह सुनो विश्वसाईशा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त, प्राण देऊनी राखितो आम्ही स्वराज्याचे तख्त, आम्ही स्वराज्याचे तख्त. सळसळत राहून दे मर्द मराठ्याचे रक्त, मर्द मराठ्याचे रक्त. आम्ही फक्त आणि फक्त शिवरायाचे भक्त, शिवरायाचे भक्त. छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. शिवमय कार्यक्रमाच्या उपस्थित मान्यवरांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देऊन मी अभिनव माझे भाषण सुरू करतो. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामाची, साथ होती भवानीची, मुहूर्त मेढ रचली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. एकोणीस फेब्रुवारी शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला, ढोल नगारे वाजले, आनंदाची उधळण झाली. थोर माता जिजाऊच्या पोटी रयतेचा राजा गोर गरिबांचा कैवारी शिवछत्रपती महाराज जन्माला आले, शिवछत्रपती महाराज जन्माला आले. अशी असावी माता जिचा वाटावा अभिमान, पुत्र घडविला ऐसा जो राष्ट्राची शान, जो राष्ट्राची शान. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला, महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेलता. त्यांचे पिता श्री शहाजी राजे यांचा फारसा सहवास त्यांना लाभला नाही, पण जिजाऊंनी त्यांच्यावर उत्तम संस्कार केले. घोडेसवारी, तलवारबाजी यात त्यांना पारंगत केले. त्यांना असे घडविले रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे शिवछत्रपती महाराज, शिवछत्रपती महाराज. बालवयात त्यांनी स्वराज्य स्थापनेचे अवघड स्वप्न पाहिले व त्यांच्या मावळ्यांच्या सहकार्याने सिद्ध करून दाखवले, ते सिद्ध करून दाखवले. त्यांनी एक एक मावळा असा घडविला होता, सिंहाची चाल, जो पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव इसाजी, जो दोन हजार सैन्याशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी, जो हात तुटला तरी लढतो त्याचं नाव तानाजी, जो आठ तासात घोडा दिल्लीहून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी, जो ढाण्या वाघाला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याचे नंदनवनाचे तोरण बांधतो त्याचं नाव छत्रपती शिवाजी. विजयासारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघनख्याने अफजल खानाचा कोथळा बाहेर काढून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो मुघलांना नडून गेला. अरे स्वर्गात गेल्यावर देवांनी त्याला झुकून मुजरा केला. असा एक मर्द मराठा राजा शिवबा होऊन गेला, शिवबा होऊन गेला. आता शिवगर्जना होईल, सगळ्यांनी उभे राहायचे आहे. आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गणपती भूपती प्रजापती स्वर्ण रत्न श्रीपती अष्टावधार जागृत न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय गुलाम गौस महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा.
धन्यवाद अभिनव.